प्रश्न असा आहे, एक्स ही एक विषम संख्या आहे, तर खालीलपैकी समसंख्या कोणती? एक्स अधिक 6, 2x अधिक 7, 2x वजा 4, एक्स वजा 4 हे पर्याय. आणि हा प्रश्न पोलीस भरतीला चंद्रपूर जिल्हा अमरावतीला 2014ला विचारलेला आहे. विषम संख्येमध्ये समसंख्या जर मिळवली किंवा वजा केली तर येणारं उत्तर काय असतं? विषम संख्या. कोणतीही समसंख्या असेल त्याला जर 2 ने गुणलं तर ही समसंख्या तयार होत असते. कोणती विषम संख्या असेल त्या विषम संख्येला जर 2 ने गुणलं तर ही संख्या सम तयार होते. आता प्रश्नामध्ये दिल्याप्रमाणे आपल्याला x ही एक विषम संख्या आहे. या x विषम मध्ये जर आपण 6 मिळवले म्हणजे 6 सम मिळवला तर तयार होणारी संख्या विषम असणार आहे. त्याच्यामुळे हे पहिला पर्याय बाद होतो. दुसऱ्या पर्यायामध्ये काय आहे? 2x अधिक 7 म्हणजे कोणत्याही समसंख्येला किंवा कोणत्याही विषम संख्येला जर 2 ने गुणलं तर तयार होणारी संख्या सम होते. 2x जर विचार केला तर ही समसंख्या आहे, पण समसंख्यामध्ये जर विषम मिळवली तर येणारी काय राहणार आहे? विषमच राहणार आहे. त्यामुळे हा दुसरा पर्याय सुद्धा बाद होतोय. आता तिसरा पर्याय काय आहे? 2x वजा 4. आता सांगितलं की कोणत्याही विषम संख्येला किंवा समसंख्येला 2 ने गुणलं की ती संख्या सम तयार होते. आता 2x म्हणजे काय असणार आहे? सम असणार आहे. आणि त्या समसंख्येमधून आता वजा ही 4 म्हणजे समसंख्याच आहे, मग ही समसंख्या वजा होणार आहे. तर लक्षात ठेवायचं, कोणत्याही समसंख्येमध्ये एखादी सम जर मिळवली किंवा एखादी समसंख्या वजा केली तर येणारी संख्या समच असते, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की x याला ही विषम जरी असली त्याला जर 2 ने गुणल्यामुळे ती संख्या सम तयार झाली आणि याच्यामधून समच वजा केली त्यामुळे येणारी संख्या ही समच राहणार आहे. म्हणजे 2x ही समच असेल आणि वजा 4 ही समच वजा केल्यामुळे येणारं उत्तर हे 2x वजा 4 ही समसंख्या असणार आहे. म्हणून त्याचं उत्तर पर्याय तिसरा. पाहूया हा प्रश्न. x ही विषम संख्या आहे तर खालीलपैकी समसंख्या कोणती? प्रश्न नाशिक पोलीस भरती 2017, नागपूर पोलीस भरती 2016 आणि पुणे पोलीस भरती 2009 ला विचारलेला आहे. कोणतीही समसंख्या असेल त्या समसंख्येला 2 ने गुणलं तर संख्या सम तयार होते. कोणत्याही विषम संख्या असेल त्या विषम संख्येला 2 ने गुणलं तर ती संख्या सम तयार होते.
आता जर 3 ने जर एखाद्या समसंख्येला गुणलं तर ती संख्या समसंख्या तयार होते. 3 ने एखाद्या विषम संख्येला जर गुणलं तर ती संख्या विषम तयार होते. या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि एक आपल्याला माहित आहे की विषम मध्ये जर एक प्लस किंवा एक मायनस केली तर संख्या तयार होते सम, आणि सममध्ये एक जर प्लस केला किंवा मायनस केला तर ती संख्या विषम असते. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता मग पर्यायाद्वारे जाऊ आपण. एक्स ही विषम संख्या आहे, त्याला 2 ने गुणलं समसंख्या तयार होईल इथं 2 ने गुणल्यामुळे, आणि त्याच्यात जर प्लस 1 केला तर ती संख्या विषम तयार होईल. आपल्याला पाहिजे सम, म्हणजे हा पर्याय असणार नाही. आता पुढे 3x अधिक 1 आहे. आता x ही विषम संख्या आहे आणि कोणत्याही विषम संख्येला 3 ने गुणलं तर ती संख्या विषमच तयार होत असते. म्हणजे 3x ही काय आहे? विषम आहे. आणि आता पाहिलं आपण कोणत्याही विषम मध्ये एक संख्या मिळवली किंवा वजा केली तर ती संख्या सम तयार होते. याचा अर्थ असा आहे की 3x म्हणजे विषम आहे आणि त्याच्यात जर 1 प्लस केला तर ती संख्या सम तयार होते आणि आपल्याला उत्तर समच पाहिजे. म्हणजे याचा अर्थ पर्याय दुसरं हे आपलं उत्तर आहे.